शहरातील एका फळ व्यापाऱ्याने कोलकात्याला पाठवलेला सुमारे 7 लाख रुपये किमतीचा द्राक्ष आणि चिकूचा माल टेम्पो चालकाने परस्पर विकून टेम्पोसह पलायन केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाडजी यासीन नदाफ व 39, राहणार बिस्मिल्ला नगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. नदाफ हे फळांचे व्यापारी असून ते सोलापुरातून विविध ठिकाणी फळांची निर्यात करतात. गेल्या मार्च महिन्यात त्यांना कोलकाता येथील न्यू फ्रेश फ्रूट सेलरकडून द्राक्ष आणि चिकूची ऑर्डर मिळाली होती. त्यानुसार नदाफ यांनी ओडिसा येथील AGN ट्रान्सपोर्टचे मालक SK Shahrukh यांच्या सांगण्यावरून टाटा टेम्पो बुक केला होता. 3 मार्च 2025 रोजी या टेम्पोमधून 7,02,900 रुपये किमतीचे 670 कॅरेट द्राक्षे आणि 79 कॅरेट चिकू कोलकात्याकडे पाठवण्यात आले. मात्र 4 दिवस उलटूनही टेम्पो कोलकात्याला पोहोचला नाही. टेम्पो चालक रियाजुद्दीन साफिकुर रेहमान, राहणार भद्रक, ओडिसा यांनी हा माल कोलकात्याला न पोहोचवता परस्पर दुसरीकडे विकून टाकला आणि टेम्पोसह तो फरार झाला. या फसवणुकीप्रकरणी लाडजी नदाफ यांनी गुरुवारी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी टेम्पो चालक रियाजुद्दीन रेहमान याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.